देशभरासह साक्री येथे 76वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा झाला. न्यू इंग्लिश स्कूल व कनिष्ठ महाविद्यालयातील पटांगणावर संस्थेचे अध्यक्ष परागदादा बेडसे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. न्यू इंग्लिश कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी तिरंग्याला सलामी दिली. नुकतेच देशाने एक अनमोल रत्न गमावले आहे. त्या महान रतन टाटा संस्थेचे अध्यक्ष परागदादा बेडसे यांच्या हस्ते पुष्पचक्र वाहण्यात आले. महाराष्ट्रातील कोणत्याच शाळेत असा देखावा करण्यात आला नसावा, असा देखावा आज न्यू इंग्लिश स्कूल कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी व शिक्षक आणि शिक्षिकांनी मी मराठी भाषेचा दर्जा उंच शिखरावर नेण्याचे काम करून दाखविले. सर्व धर्म समभावाचा संदेश देत विविध वेशभूषा परिधान करून विद्यार्थ्यांनी एकजुटीचा संदेश दिला. छत्रपती संभाजी महाराज, आईसाहेब जिजाऊ माता आणि यांचे नाव नुसते ऐकल्यावर शत्रूच्या अंगावर काटा येत असे. आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा उभे उभ देखावा मावळ्यांसह छत्रपती संभाजी महाराज, आईसाहेब जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराजांची घोड्यावर दिमाखदार सोहळा दाखवण्यात आला. या सुंदर देखाव्याला मान्यवरांनी बक्षिसे दिलीत व तोंड भरून कौतुकही केले. आजचा 76वा प्रजासत्ताक दिन न्यू इंग्लिश स्कूल कनिष्ठ महाविद्यालयात उत्साहात साजरा झाला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष परागदादा बेडसे, उद्योजक Popatrao Salunkhe, radiologist doctor Pramod Ahire, secretary Anil Sonawane, प्राचार्य प्रमोद बेडसे, उपप्राचार्य प्रतिभा शिवदे, उपमुख्याध्यापक विलास गोसावी सह शिक्षक, शिक्षिका आणि कर्मचारी वृंद उपस्थित होते. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे. देशभरासह साक्री.
साक्री तालुका Union Society New English School व कनिष्ठ महाविद्यालय साक्री येथील पटांगणावर हा दिमाखदार सोहळा हजारो लोकांच्या साक्षीने संपन्न झाला. भारताचे उद्योग महर्षी श्री रतनजी टाटा यांना शाळेने दिलेली अनोखी श्रद्धांजली खूप भावली. मराठी भाषेला मिळालेला अभिजात भाषेचा दर्जा, मराठी भाषेचा सर्व सर्व केलेला सन्मान, पुलवामा घटना, संचलन, साधेकरण विद्यार्थ्यांच्या कलाविष्काराने हा प्रजासत्ताक दिन तमाम नागरिक, विद्यार्थी यांना प्रेरणादायी ठरले. पुनश्च सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.